नमस्कार मंडळी, आज लक्ष्मी किचनमध्ये नवरत्न पुलावची रेसिपी बनणार आहे. अगदी झटपट होणारी, जास्त वेळ नाही लागत या रेसिपीला. आणि याच्यामध्ये मी भाजी शिजवताना सिक्रेट पदार्थ घालणार आहे आणि तीच खासियत आहे नवरत्न पुलावची. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. एक कप दोनशे पन्नास ग्रॅमचे माप आहे हे. वाटी एक वाटी माप होते वाटीने जर घेतले तर. पूर्ण तांदूळ बघा, एक पूर्ण एक वाटी झालेली आहे. असंच एक वाटी मी तांदूळ अगोदरच बाऊलमध्ये घेऊन ठेवला आहे.
तीन पाण्याने तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एकदम ट्रान्सपरंट झाले पाहिजे पाणी. आणि पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचे. निथळून झाल्यावर ते बाजूला ठेवायचे पंधरा मिनिटे. पंधरा मिनिटानंतर अशा प्रकारे तांदळाचा प्रत्येक दाणा मोकळा होतो. तर आता आपण साहित्य पाहूया. एक गाजर बारीक चिरलेले, एक वाटी फ्लॉवर, एक वाटी फरसबी, एक वाटी वटाणा, दोन बारीक चिरलेले कांदे, एक चमचा आले लसूण पेस्ट. इथे मी पातेला अगोदरच ठेवले होते गरम करण्यासाठी. आता याच्यात मी एक पळी तेल घातले. आता याच्यामध्ये आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. एक चक्रीफूल, दहा पंधरा काळी मिरी, दोन तीन दालचिनीचे तुकडे, तीन ते चार लवंगा, दोन हिरवी वेलची आणि आले लसूण पेस्ट चांगले आपल्याला परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये कांदा घालूया परतायला. कांद्याबरोबर लगेच आपल्याला हिरव्या मिरच्याही घालायच्या आहेत. परतून घेऊया व्यवस्थित. सर्व मसाले परतून झाल्यावर ड्रायफ्रूट टाकायचे. मनुका, बदाम, काजू घालून चांगले परतून घेऊया. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार घ्या. हा पुलाव करताना आपल्याला कुठलाही लाल मसाल्याचा वापर नाही करायचा. सर्व साहित्य आपले आता परतून झाले. आता याच्यामध्ये आपल्याला सर्व भाज्या घालून परतून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून पुन्हा एकदा आपल्याला चांगले परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी एक चमचा गरम मसाला पावडर घालत आहे. मसालाही आपण चांगला परतून घेऊया. गरम मसाला, ड्रायफ्रूट, खडा मसाला, मीठ सर्व साहित्य आपण एकजीव करून चांगले परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी चार वाटी पाणी घालणार आहे, कारण मी दोन वाटी तांदूळ घेतले होते. पुलाव असू द्या किंवा बिर्याणी असू द्या किंवा आपला रोजचा भात असू द्या, कधी पण तांदळाच्या दुप्पट पाणी घ्यायचे. म्हणजे एक वाटी जर तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी घाला.
पाण्याचं प्रमाण बरोबर असेल तर भात मोकळा शिजवून होतो.
आता याला चांगली उकळी येण्यासाठी याच्यावर आपण झाकण ठेवूया पंधरा मिनिटे.
आता झाकण काढून बघूया. पाण्याला चांगली उकळी आली आहे. भाजी शिजविल्यानंतर हा पदार्थ घालायचा आहे आपल्याला. नवरत्न पुलाव टेस्टी लागण्यासाठी, त्याची चव वाढविण्यासाठी आपण याच्यामध्ये आता चार चमचे अमूलचे फ्रेश क्रीम वापरले आहे. हाच आपला सिक्रेट पदार्थ होता. या क्रीममुळेच नवरत्न पुलाव अगदी लाजवाब होतो. हा पुलाव बनवताना आपण कुठलीही लाल मिरची पावडर किंवा कुठलाही लाल मसाला आपण वापरला नाही. आता टेस्ट वाढवण्यासाठी अजून याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायची. चांगले ढवळून घ्यायचे आणि लगेच तांदूळ घालून घ्यायचे आणि चांगले अगदी बुडापर्यंत कलथा घालून तांदूळ आपण मिक्स करून घ्यायचे. पाणी उकळेपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची. एकदा का पाणी उकळले गॅसची फ्लेम मंद ठेवायची. सुरुवातीलाच फक्त आपल्याला पुलावामध्ये कलथा फिरून घ्यायचा आहे. पूर्ण पुलाव शिजेपर्यंत आपल्याला कलथ्याचा वापर नाही करायचा आणि सारखी ढवळाढवळ नाही करायची आहे. आता गॅसची फ्लेम बघा मी कमी केली एकदम. आता याच्यावर सहा ते सात मिनिटे झाकण ठेवून पुलाव शिजेपर्यंत आपण झाकण काढायचे नाही. गॅसची फ्लेम त्यासाठीच आपल्याला मंद ठेवायची आहे. जेव्हा आपण पुलाव बनवायला घेतो त्याच वेळेला गरम मसाल्याचा सुगंध आणि तांदळाचा सुगंध सगळीकडे पसरतो आणि खायलाही तेवढाच चवदार आणि टेस्टी लागतो. प्रॉपर घरचा गरम मसाला घरी बनवला आणि तो पुलावमध्ये घातला तर खरंच त्याचा सुगंध येतो. तो व्हिडिओ मी आता टाकणार आहे गरम मसाल्याचा, तोही तुम्ही नक्की बघा. पुलाव आपला पूर्णपणे शिजून झाला आहे. आता भाताचं शीत बघा, प्रत्येक शीत असे वेगवेगळे झाले आहे. प्रत्येक साहित्य आपण प्रमाणात घेतले तर पुलाव आपला कधी बिघडत नाही, खूप छान होतो. असा पुलाव तुम्ही घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा तुमचा पुलाव कसा झाला तो. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. या पुलावाची अजून चव वाढविण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे वरतून. आता आपण गॅस बंद करून टाकूया. अशा प्रकारे हा नवरत्न पुलाव प्लेटमध्ये काढून गरम गरम खाऊन एन्जॉय करा. पुन्हा भेटूया लक्ष्मी किचन रेसिपीमध्ये.